मित्रांनो, दुग्ध व्यवसाय नुसता केला, ताणतणाव घेतला किंवा टेन्शन घेतलं, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. पण एवढं सगळं करत असताना शेतीवाडी केली, दूध व्यवसाय केला, चारा आणला, सगळ्या गोष्टी आणल्या. पण मला असं सांगायचं आहे, ह्या दूध व्यवसायामध्ये, ह्या शेतामध्ये किंवा ह्या धावपळीच्या युगामध्ये त्या मेंदूला किती ताण आला असेल, त्या मनाचं काय अवस्था झाली असेल. ह्या धावपळीमध्ये शरीराकडं टोटल दुर्लक्ष झालं. पण एक लक्षात ठेवा, एवढं सगळं जरी होत असताना आपण जर शरीराकडे लक्ष दिलं नाही तर ह्या आयुष्यात आपण काही मिळवलेलं नाही. तर मित्रांनो, आज अजूनही हा वाईल आहे, ह्याच्यामध्ये शेणी टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये हे जवळजवळ दहा बारा लिटर दूध सकाळी आणि दहा बारा संध्याकाळी. म्हणजे लक्षात ठेवा, दूध हे पूर्ण अन्न आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तुमच्या घरामध्ये लेकरा बाळांच्यासाठी, तुमच्यासाठी दूध पिणं अतिशय आवश्यक आहे. धन्यवाद.